शिवसेनेचा 58वा वाढदिवस. 19 जून हा शिवसेनेचा वाढदिवस असून यंदा शिवसेनेचे 58व्या वर्षात पदार्पण झाले. त्यानिमित्ताने शिवसेनेस हार्दिक अभिनंदन. स्वर्गीय शिवसेना प्रमुखांनी या जगाचा निरोप घेतला आणि शिवसेनेवर गिधाडे टपून बसली. कधी एकदा शिवसेनेचा लचका तोडतो असे झाले. शत्रूंचे एक वेळ समजू शकतो, पण मित्रांनीच कोथळा काढण्यासाठी हत्यार खुपसले. यापेक्षा महाराष्ट्रात मोठे दुर्दैव नाही. स्वर्गीय बाळासाहेब नाहीत म्हटल्यावर आपण शिवसेना नक्कीच संपवू या आविर्भावात राहिले. मसल देंगे, कुचल देंगे या राणा भीमादेवी थाटात वल्गना झाल्या. 2014मध्ये शिवसेनेचा चिराही ढळला नाही, चरोटाही ओढला जात नाही म्हटल्यावर मित्रांनी 2022मध्ये शिवसेना उभी फोडली. निवडणूक आयोग, विधानसभा सभापती, न्यायालयाला हाताशी धरून शिवसेनेचे वाटप केले. आता शिवसेना संपली असे वाटत असतानाच लोकसभा 2024 निवडणुकीत वापरलेले हत्यारच मित्राच्या पायावर कोसळले. शिवसेना ज्या पायरीवर पोहोचली, मित्रही त्याच पायरीवर थबकले. महाराष्ट्रातील मतदारांनी विरोधकांचे सर्व कावे, कांड, कारनामे अरबी समुद्रात बुडवले. कारस्थाने रचणाऱ्यांनी देव पाण्यात बुडवले, देवांनी मात्र शिवसेना पाण्यातून वर उचलली. ठाकरेंनी काय कमवले, काय गमावले? उद्धव ठाकरे एकांड्या शिलेदाराप्रमाणे लढत राहिले व जिंकले. निवडणूक आयोगही घरगडीप्रमाणे वागला. मान ताठ ठेवून समाजात काय किंवा कोर्टात काय त्यांची उभी राहण्याची पात्रता उरली नाही. 5 खासदार असलेले ठाकरेंचे 9 खासदार झाले. आयोग घर जावयासारखा वागला नसता तर ठाकरेंचे 17 खासदार निवडून आले असते. ठाकरेंनी घरगड्याच्या कारवाईने नाव चिन्ह जरूर गमावले, पण मतदारांकडून जे कमवले त्याला तोड नाही. सर्व जाती धर्माच्या मतदारांनी मशालचा इतिहास पुन्हा एकदा लिहिला. खरे तर ईडी, सीबीआय, IT, निवडणूक आयोग यांच्या तोंडातून साबण पाणी सोडून नाकावाटे नळी टाकून बाहेर ओढायला हवे, म्हणजे शिवसेनेबाबत पोटात साठलेला मळ बाहेर येईल. आयोग चिन्ह देऊ शकतो किंवा काढून घेऊ शकतो. एकाचे दुसऱ्याला देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला नाही. त्यांनी जरा घटना डोळ्याखालून घालायला हवी. मुजोरांचे नाक दाबून तोंड उघडावे लागते. मतदारांनी आता नाक दाबलेच आहे. न्यायालयाने आता तोंड उघडायला लावायला हवे. तहात आणि युद्धातही ठाकरे पुन्हा एकदा जिंकले आहेत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.